आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहिता लागू झाल्यानंतर राजकीय पक्ष देखील उमेदवार निश्चितीसाठी कंबर कसून कामाला लागले असून पाचोरा मतदारसंघातील पाचोरा व भडगाव नगरपालिकेत नगराध्यक्ष, नगरसेवक पदासाठी इच्छुकांची मोठी गर्दी होत असल्याने उमेदवारांच्या मुलाखतींचा कार्यक्रम शिवसेनेकडून जिल्हाप्रमुख रावसाहेब पाटील यांनी आज दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता जाहीर केला आहे. आमदार किशोरआप्पा पाटील हे विविध प्रभागातील इच्छुकांशी स्वतंत्ररित्या संवाद साधणार आहेत. शुक्रवारी दिनांक सात नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पाचोरा येथील शिवसेना कार्यालयात शहरातील सर्व इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात येणार असून शनिवारी दिनांक आठ नोव्हेंबर रोजी भडगाव नगरपालिकेसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती भडगाव येथील शिवसेना कार्यालयात सकाळी दहा वाजेपासून सुरू होणार आहेत. यावेळी इच्छुकांनी प्रभागाच्या परिपूर्ण माहितीसह मुलाखतीसाठी उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेनेच्या वतीने जिल्हाप्रमुख रावसाहेब पाटील यांनी केले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.